तर गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय पौडला मावशीला, तिच्या मावशीच्या इथं चाललोय आपण. आज सुट्टी आहे आणि आज आमच्या काय म्हणतात साखरपुड्याची ॲनिव्हर्सरी आहे दुसरी, तर त्यामुळं आपण चाललोय. सुट्टी त्यामुळे म्हणलं चला आता जाऊया, फिरून येऊया. भरपूर दिवस झालं आम्ही कुठे गेलेलो नाही बाहेर, त्यामुळे म्हणलं जाऊन येऊया. गाडी वगैरे धुतली मागाशी, अशी स्वच्छ धुतली सगळी, क्लीन करून घेतली आतून बाहेरून. अन्वी गेली आईजीसोबत गेटपर्यंत आणि मी बसले गाडीत. वैष्णवी ती तिकडून आता आवरते ती पण. CNG भरायचं अजून, आता 11:30 वाजले. CNG भरून परत जायचं पौडला, एक तासभर लागेल. आता आलेली ही पण पिशवी घेऊन आली बा, गावाकडे चालली सारखं. चला आता निघतो.
जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा. ये वर चालली आणि हाय कर हाय.
आपण आलोय आता CNG भरायला. CNG वरती नेहमीच प्रमाणे गर्दी असते, तशी गर्दी आता लाईन आहे. 5वा 6वा नंबर आहे आपला बावधनचा CNG pump LMDचा. गर्दी आहे नेहमीप्रमाणे. CNG वरून आपण असं जाणार आता विंडमिलच्या तिकडून, एलोरा वाईनच्या ते निघणार तसंच मग तिकडून पौडला.
घाटात फोटो काढायचे का?
बघ कसलं दिसतंय खाली.
पोहोचले आता पौडच्या स्टँडवरती. पौड बस स्टँड, बस स्थानक. लय दिवसांनी आलो मी तरी इकडं, जवळजवळ 3-4 महिन्यानंतर आलोय मुळशी साईडला. आता तिकडचं तर असलं वातावरण भारी आहे ना, खतरनाक. बंगला आहे, लॉन आहे पुढं, आणि परत रोडच्या कडच्या साईडला नदी आहे. एक नंबर वातावरण आहे तिकडं पण. आता पुढं जाऊन राईटला गेलं की लगेच कोळवणला रस्ता जातो, त्या रोडला जायचे. आणि त्याच साईडला हडशी आहे, पवना डॅम, त्या साईडला रोड जातो तोच पुढं स्ट्रेट गेलं की आपल्याला तिथून परत लेफ्ट टर्न घ्यायचं आहे.
पकडा पकडा हुंड्याला, हुंड्याला पकडा.
पकड.
अरे पापा मारीन आपल्याला, मारतय भांब्या.
जा, जा, पकड, जा पकड.
असं लागतात भांब्या आपल्याला.
लात काय टाकी दे.
मग काय.
पापा करा पापा. तर मग असे आलोय आपण इथं. एक 15 मिनिटं झाली आपण पोचलोय. चहा वगैरे पिला आणि जस्ट आता इकडं बागेत आलोय फिरायला, त्या गार्डनमध्ये. तर बघू शकतो आपण गार्डन वगैरे कसं आहे. तर तिकडं पार्किंग समोर आहे इथं गाडीची. हे झाड आहेत सगळे, हे मोठे मोठे झाड बघा, पामची वगैरे हे झाड आहेत. हे शोकेचं झाड आहे. हे क्रिसमस ट्रीचं झाड बघा एवढं मोठं आहे. हे एक आहे आणि तिकडे पलीकडे एक आहे. हे अशोकाचे झाडं आणि हे लॉन आहे सगळं. हे झाडं बघा. आणि हा रस्ता आहे इकडे खाली पलीकडे साईडला नदी आहे. सीन कसा आहे बघा. आणि ते हॉटेल रूम्स आहेत तिथं, बेंच बसायची तिकडे एक आहे. इथं दगड पण आहेत असे बसायला भारी. रात्रीचं वगैरे तुम्हाला बसायचं असेल निवांत मध्ये. हे हा दगड बघा कसा आहे. बेंच आहेत सगळे. परत वरती त्या साईडने पायऱ्यात असे वरती जायला, तिथं वरती पण जाता येतं आणि तिथं परत तिकडं पण जाता येतं वरती. अशा सीन एक नंबर आहे. रात्री किंवा सकाळी सकाळी असली थंडी वाजते इकडं. हे समोर आहे ते किचन आहे, किचनकडे पण जाऊया आपण. आणि सगळं बघा झाडाच्या कडेने ज्वारी बाजरी अशी लावलेली, छोटी छोटी दिसते का तुम्हाला आलेली. मका असं काय काय लावलं हे जनावरांसाठी. हे बघा इथं मोठी आली चांगली.
जास्वंदीचं फुल पांढरं, हे बघा. मोरपंखीचं झाड, हे ते सफरचंदाचं झाड आहे I think, त्यातलं पांढरे सफरचंद. आणि इथं लहान मुलांना खेळण्यासाठी बॉल आहे. इथं समोर आहे तो धबधबा आहे, तिकडे पण जाऊया आपण. झेंडूची फुलं पण बघा किती आलीत. हे बघा झोका लहान मुलांना खेळण्यासाठी. हे पण तेच झाड आहे. हे आहे ते किचन आहे आणि इथंच जेवणाची व्यवस्था, म्हणजे टेबल्स आहेत बसायला केलेले. आपलं घरगुती जेवण चुलीवरचं, भाजी भाकरी. ही एक रूम आहे. इथं झोका आहे, बदामाचं झाड बघा केवढं मोठे डेरे तर एकदम निवांत. हा एक झोका आहे बारका. हे झेंडूची फुलं बघा किती आहेत आता, झेंडूची फुलं. पावसाळ्यात एवढं भारी वाटतं ना इथं, खतरनाक. तुळस पण बघा, गावरान तुळस. काय हे मोगऱ्याचं, हे पायऱ्या. इथं हे खड्डा असा कमळाचं, इथं रोप येते. पावसाळ्यात असलं भारी सीन असतो ना इथं, खतरनाकच. हे बघा इथून वरून सगळं डोंगरातून पाणी येतं धबधब्याचं, तिथून असं वाहत वाहत खाली येतं, परत इथं येतं. इथं मोठं असं प्रेशर तयार होतं, इथून परत खाली असं ब्रिज आहे एक छोटासा. हे बघा इकडून खाली तिकडं नदी आहे पलीकडे साईडला रोडच्या, आणि इथं पण पाणी साचतं या खड्ड्यात. मग खेळतात लोक इथं हॉटेलमध्ये राहायला आलेली. पाण्याचा आवाज येतच असेल तुम्हाला, कसं पाणी आवाज येतो बघा. पावसाळ्यात असलं प्रेशरने पाणी येतं ना. आणि हे हॉटेल रूम्स आहे तिथं अवेलेबल, कोणाला यायचं असेल तर नंबर वगैरे मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या. फुल सोय आणि एकदम निवांतमध्ये, कोणाला टेन्शन नाही काय नाही तुम्हाला. इथं रूम पण दाखवून देतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. हे बघा बाहेर आलं की इथून गार्डनचा व्ह्यू, झाड वगैरे कसे बघा एकदम कडक दिसतात मस्तपैकी. समोर तिकडं झोका आहे, इथं झोका आहे, बदामाचं झाड, राईटला परत इथं धबधबा. पावसाळ्यात जर आलात तुम्ही तर त्यामुळं काही टेन्शन नाही. तुम्हाला रूम पण दाखवेल मी, इथून वरती पण जायला एंट्री मेन. चला आणि मी तिकडं झोका खेळती, आता तिच्याकडे जातो मी आधी.
गार्डन बघा कसं आहे गार्डन, बारकं पोरांना खेळायला एक नंबर आहे. बॉल वगैरे बघा. आणि ते बघा इथं त्यांचं फोटोशूट चालू आहे. काय खाते तू? हा आहे रूममधून डायरेक्ट गार्डनचा व्ह्यू बघू शकतो आपण. इथं बसून तुम्ही निवांतपणे चिल करू शकता. परत ह्या साईडला बघा बेडरूम आहे. बेड पण कसा आहे, मस्त आहे. लाईट्स, फॅन, AC पण आहे, घड्याळ, TV, dish सगळ्या सोयी आहेत. आरसा, परत कृष्णाची मूर्ती, सॉरी रामाची मूर्ती आहे, वॉश बेसिन, परत बाथरूम पण बघू शकता. बाथटब पण आहे, टॉयलेट पण आहे वेस्टर्न. वरतून दिसणारा व्ह्यू आहे आणि वरती एक रूम आहे. रूममध्ये त्या रूमच्या बाहेर ही बाल्कनी आहे. जर तुम्ही फ्रेंड्स वगैरे किंवा 10 जणांचा वगैरे ग्रुप असेल तर इथं आरामात येऊ शकता. बाहेर इथं झोपायची वगैरे सोय होऊ शकते. त्यानंतर बाहेर असं जेवायला वगैरे पण बसू शकतात चिल मारायला. त्यानंतर तिकडं 2 टेबल आहेत, खुर्च्या आहेत. इथं भरपूर स्पेस आहे बाहेर पण. आणि समोरच गार्डनचा व्ह्यू आहे, झाडं वगैरे सगळे. खालून आपण आलो तिथून. पावसाळ्यात पण एक नंबर आहे व्ह्यू इथून. ह्या साईडला धबधबा आहे. पावसाळ्यात तर एक नंबरच आहे, पण आता पण तुम्ही येऊ शकता, थंडी पण खूप आहे. त्यानंतर आतमध्ये दाखवतो तुम्हाला हा जो बेड, जर तुम्ही फ्रेंड्स असाल तर ह्याच्यावर 3-4 जणं, वरती 3-4 जणं किंवा बाहेर पण तुम्ही झोपू शकता. तिकडं आतमध्ये बाथरूम, टॉयलेट आहे आणि इथं कपाट आहे एक, ही पण विंडो एक. चहा करायचा असेल तर तुम्हाला ते सगळं इथं सोय आहे. TV, fan, 2 fan आहेत, तो एक हा एक, आणि वरती, त्यामुळे कोणाचं काही टेन्शन नाही तुम्हाला. यायचं असेल तर नक्की प्लॅन करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर आणि लोकेशन देऊन ठेवतो. चल असं ना.
चालू आहे ते आता, म्हणजे आता अचानक निघाली. चालूच आहे ते तेवढं पाणी.
तर आपण इथं वरती आलो आता धबधब्याच्या इथं. पण थोडं थोडं का आणि पावसाळा नाही आता, जानेवारीचा महिना चालू झाला तरी पाणी येतं बघा थोडं थोडं. जेव्हा पाऊस असेल तेव्हा तर किती पाणी असेल विचार करा मग. आणि पण मजा येते. वरती आलोय मी तिघ जण, आणि मी आणि वैष्णवी व्हिडिओ काढते. तिघ पण वरती आलोय आणि अशी मजा येते, हात घालते पावसात पाण्यात त्या. कर ग, तू कर का असं? ओ हो, डिंग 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 डिंग.
कोंबडा बघा, कोंबडा केवढा आहे, 17-18 महिन्याचा कोंबडा आहे. कसं आहे खतरनाक. घ्यायचं का आम्ही आपल्याला? घ्यायचं का? घ्यायचं का? कसं करत ते?
काहीतरी विचित्र फिल्टर लावला असेल का
काय करायचंय?
<laughs> फिल्टर नाही काय नाही.
आता? बघू बघू बघू.
हा बघ.
व्लॉगिंग चाललं असेल तुमचं युट्यूब वर टाकायला.
<laughs>
नको बाबा युट्यूब.
साक्षी ते अन्वीची मावशी.
चुप. आणि is reading reading too much.
कशी करते? माव कशी असते का? इकडे बघ, माव कशी असते, कशी असते?